माननीय कोविद साहेब आणि आदरणीय सर्व पोलीस अधिकारी वृंद आणि या शांतता समितीला उपस्थित असलेले सर्व सदस्य, साहेबांनी आपल्याला सांगितलं की महत्त्वाची गोष्ट की आपल्या ज्या महत्त्वाच्या अडचणी त्या या ठिकाणी आपण विशद करूयात. निश्चितच सर, केज शहरासाठी म्हटलं तर माझ्या सहकार्याने आत्ता सांगितल्याप्रमाणे बस स्टँडचा प्रश्न हा सगळ्यात तीव्र प्रश्न केजमध्ये जाणवतोय. दुसरा मोटरसायकलच्या बाबतीत असं होतं आहे सर, काही टोळी आहेत या ठिकाणी सक्रिय, त्या स्वतःच चोरतात आणि स्वतःच लोकांना सांगतात की तुम्ही दहा हजार द्या, लगेच आम्ही बाहेरच्या बाहेर, म्हणजे अशा प्रकारची यंत्रणा काम करते ही एक. आणि सगळ्यात महत्त्वाचं सर, आमचं केजचा ट्रॅफिकचा खूपच मोठा प्रश्न आहे. त्या दिवशी जे कंटेनर गेलं सर, कदाचित आपण सुदैवी आहोत की त्यामध्ये किमान दहा ते पंधरा लोक म्हणजे कदाचित आपल्याला गतप्राण झालेले दिसले असते, परंतु योगायोग असं काही म्हणा, पण आम्हाला ते संदेश दिलाय समजा त्या घटनेनं की सावध व्हायचा. तर आमची एक विनंती की काय झालंय सर, आपला रस्ता दोन महामार्ग आहेत, महा हे खामगाव पंढरपूर आणि हे ते दोन इंटरलिंक होतात सर दोन चौकापासून एवढ्या काळ. तर या अंतरामध्ये सर रस्ता आमचा अगोदरच आम्हाला पन्नास फूट पाहिजे, त्याच्यात कंपनीनं काय केलंय, नाली आत घेतली आणि त्यामुळे वाहनं त्याच्या आत उभा राहायला लागली, त्यामुळे एकच ट्रॅक मिळाला, मुलांनाही जाता येत नाही काही नाही. आणि आपली सर नक्की आम्ही आदराने विनंती करतो, तक्रार म्हणून नाही, परंतु ट्रॅफिक यंत्रणा पूर्ण कोलमडलेली सर. एक काळ होता एक राठोड साहेब एकटे पूर्ण करत होते, पण अशा सर ट्रॅफिक पोलीस नाही आहेत रस्त्यावर, आणि तेवढा तो भाग नक्कीच आपल्याला कंट्रोल. आणि सगळ्यात महत्त्वाचं सर, आपण डीजेबद्दल नेहमीच पॉलिसी घेतली आहे, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, पण या राजकीय लोकांच्या दबावामुळे प्रत्येक वेळेस राजकीय लोकांचा हस्तक्षेप होतोय आणि डीजेचा इतका कर्णकर्कश आवाज आहे सर. सगळ्यात मोठा प्रश्न आज आमच्या पुढे तो आहे की अनेक लोकांच्या कानांचे त्या दिवशी जाऊ बी शकत नाहीत लोक, परंतु यांना आम्ही म्हणतो की परवानगी या डीजेनंच कसं काय डीजे प्रवेश कसं काय करतात, आणि त्यांचे आवाज आपल्याकडे मोजण्याचे मा म्हणजे पोलीस दलाकडे आहे, तर त्यांना त्याच वेळेस तिथंच त्यांना लगेच केलं पाहिजे सर. काहीच याच्यावर होत नाही सर आत्तापर्यंत. ही एक आदराची विनंती, तुम तुम्ही आहेत म्हणजे आम्ही कौतुक करत नाही सर, तुम्ही आल्यापासून आमचे सगळे सदस्य किंवा मान्यवर मान्य करतील बीड जिल्ह्याचे, आमच्याकडे आशा आहे सर, आशा आहे, पोलीस ही शेवटची आशा आहे सर कायदा सुव्यवस्थेची, सगळ्या समाजाला माहिती. त्यामुळे आमच्या दोन डीजेबद्दल सर सक्तीचे आदेश असावेत. आणि शेवटची एक विनंती करतो, कुठलाही पॉलिटिकल इन्फ्लुएन्स पोलीस स्टेशनच्या अंतर्गत होऊ नये सर, किती असू द्या, तसे ट्रेनिंग आपल्या सहकार्याने द्या, कारण समाज सगळ्यात पीडित कुठं असेल, कारण लोक निवडणुका निवड लढतानाच म्हणतात आमचं काही काम नाही, फक्त पोलीस स्टेशन सोडलं तर आमचं काही कामच नसतं, असं चक्क सांगून निवडणुका, तर तेवढं एक करा, एवढीच विनंती. धन्यवाद सर.